सावळी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपन्न. अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन सावळी येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय भांडवलकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात आले. प्रथमतः माजी सभापती अण्णासाहेब कोरे व सरपंच सौ सन्मिती कुबेर गणे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून माननीय भांडवलकर साहेब यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वही, पेन, गुलाब पुष्प व रोख रक्कम देऊन त्यांच्या गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमास माजी उपसरपंच संदीप बंडगर, ग्रामपंचायत सदस्य विनोद कांबळे, बजरंग माळी, सौ छाया मोरे, सुनीता, सौ निर्मला कुपवाडे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद चौगले आदी मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष स्वरूप मोरे, उपाध्यक्ष अतुल बुचडे यांच्या वतीने मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक लक्ष्मण मोरे माजी सरपंच यांनी केले. आभार सचिन मोरे माजी उपसरपंच यांनी मानले. या कार्यक्रमात ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक मोरे, कुमार मोरे, संदीप मोरे, पिंटू, परशुराम पवार, निलेश मोहिते, पत्रकार श्रीकांत मोरे व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अवधूत मोरे यांनी केले.
प्रथमेश पवार, प्रथमेश पवार विनामूल्य पद्धतीने आपण केलेला आहे. त्यांचा सत्कार.
दिवसाचं शिक्षण किंवा शाळा करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारं हे साहित्य सम्राट, साहित्यरत्न आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असं व्यक्तिमत्व. त्यांचा जन्म हा आपल्या सांगली जिल्ह्यातच वाटेगाव या गावी 1 ऑगस्ट 1920 साली झाला. त्यानंतर घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे शिक्षण घेता आलं नाही, पण स्वतःच्या प्रतिभेच्या जोरावर आणि लेखणीच्या बळावर त्यांनी आपल्या साहित्य क्षेत्रामध्ये असा ठसा उमटवला की त्यांची जी फकीरा ही कादंबरी आहे तर त्यांना राज्य शासनाचा उत्कृष्ट कादंबरी हा पुरस्कार भेटला. त्यांचं जी लेखणी आणि विचार जे होते तर ते समाजातल्या वंचित घटकांचे जे त्यांना समजेल अशा भाषेत त्यांचं साहित्य आणि लेखणी आणि हे होते. त्यांनी केलेलं कथा, कादंबरी, पोवाडे, लोकशाहीर आणि लोकगीतं आज सुद्धा लोकांच्या मनावर राज्य करतात. त्यांनी मुंबईबद्दल लिहिलेलं माझी माझी मैना गावात राहिली माझ्या जीवाची होईल कैल्या ही आज सुद्धा अजरामर अशा प्रकारचं साहित्य आहे. लोकशाहीर हे नाव घेतलं तर एकच व्यक्ती आणि एकच मूर्ती आपल्यासमोर येते, ती म्हणजे अण्णाभाऊ साठे साहेब. तर त्यांच्या जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारांची ज्योत आपल्यासारख्या सावळीसारख्या गावामध्ये जे आपले शिक्षित लोक आहेत तर ते तेवत ठेवतात. त्यांना सुद्धा असंच आव्हान आहे की त्यांची विचारांची आणि त्यांचे समाजाप्रती केलेलं कार्य तर ते आपण इतरांपर्यंत पोहोचवावं आणि आपल्या चांगल्या समाजामध्ये चांगला आणि विचार प्रगल्भ विचार समाज निर्माण करण्यामध्ये त्यांचं जे योगदान होतं तर ते अमूल्य होतं. आज जर अण्णाभाऊ साठे असते तर त्यांनी कोणत्या प्रकारवर लेखणी आणि विचार व्यक्त केले असते असं तुम्हाला मला जर वाटत असेल तर त्यांनी आज व्यसनमुक्ती ह्याच्यावर आणि युवकांच्या व्यसनाकडे वाढलेलं तर त्या गोष्टीवर त्यांना व्यसनमुक्ती व्हावं ह्या प्रकारचं त्यांनी लेखन केलं असतं. कारण की ज्या ज्या वेळेनुसार आवश्यकता होती त्या त्या प्रकारचं त्यांनी लेखन केलं. सुरुवातीला समाज प्रबंध केलं. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जेव्हा उभी राहिली तर त्यावेळी त्यांनी क्रांतिकारक विचारांच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जे आपले 105 जणांनी बलिदान दिलं आणि इतरांना प्रेरणा दिली संयुक्त महाराष्ट्राला की संयुक्त महाराष्ट्र व्हावा त्याबद्दल, तर त्याबद्दल लेखन केलं. असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.